महापालिकेच्या मालकीच्या दुकानगाळेधारकांना नोटिसा आल्यात. त्यानुसार 2015 ते 2019 आणि 2019 ते 2024 अशा दोन टप्प्यातील वेगवेगळे भाडे भरण्याच्या नोटिसा महापालिकेनं पाठवल्या आहेत. 2016 पासून आजवर सुमारे 19 ते 20 पट भाडेवाढ झाली आहे. त्यामुळेच महापालिकेच्या गाळेधारकांचा भाडेवाढी विरोधात संघर्ष सुरू आहे. महापालिकेनं गाळेधारकांना पाठवलेल्या नोटिसी संदर्भात नुकतीच चेंबर ऑफ कॉमर्समध्ये बैठक झाली. 2019 ते 2024 पर्यंतचे दुकानगाळ्यांचे भाडे समितीनं ठरवलेल्या दरानुसार भरण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला.
Kolhapur महापालिकेच्या मालकीचे अनेक दुकानगाळे भाडेतत्वावर दिले आहेत. 2016 पासून रेडी रेकनर दरानुसार दुकानगाळ्यांना भाडे आकारण्याचा आदेश शासनानं काढलाय. त्यामुळे महापालिकेच्या दुकानगाळ्यांच्या भाड्यात 19 ते 20 पट वाढ झाली आहे. ही भाडेवाढ परवडत नसल्यानं अनेक दुकानगाळेधारकांनी भाडंच भरलेलं नव्हतं. 13 सप्टेंबर 2019 रोजी रेडी रेकनरच्या 8% प्रमाणे भाडं देण्याचं ठरवण्यात आलं, पण त्यालाही अनेक ठिकाणी विरोध झाला. त्यामुळे 6 एप्रिल 2022 रोजी राज्य शासनानं 8% वाढीला स्थगिती देऊन पुढील निर्णय होईपर्यंत प्रचलित दरानं भाडं भरून घेण्यासाठी शासनानं पत्र पाठवलं. त्या निर्णयानुसार बहुसंख्य गाळेधारकांनी 2024 पर्यंतचं भाडं भरलंय. त्यानंतर राज्य शासनानं 6 नोव्हेंबर 2023 रोजी नवीन परिपत्रक काढून बाजार मूल्याच्या 0.7% पेक्षा गाळ्यांचं भाडं कमी असता कामा नये, भाडेपट्टी दरात होणारी वाढ एकाच वेळी दुपटीपेक्षा जास्त असणार नाही असं नमूद केलंय. तसंच समिती स्थापन करून भाडं निश्चित करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार समिती स्थापन झाली असून 2019 ते 2024 या कालावधीसाठी भाडेदराची निश्चिती करण्यात आली आहे. समितीनं ठरवलेल्या दराप्रमाणे आणि अभय योजनेच्या व्याजमाफीसह भाडं भरावं असं आवाहन चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे यांनी केलंय. 2015 ते 2019 या कालावधीतील भाडं भरण्यासाठी शासन निर्णय होईपर्यंत स्थगिती मिळावी अशी मागणी या बैठकीत करण्यात आली आहे. यावेळी अजित कोठारी, वैभव सावर्डेकर, प्रशांत शिंदे, राहुल नष्टे, धैर्यशील पाटील, संपत पाटील, अनिल धडाम, भाऊ घोगळे यांच्यासह गाळेधारक उपस्थित होते.